हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा महादेवा, त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
शंकरा महादेवा.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास बारा ज्योतिर्लिंगापैकी चौथे ज्योतिर्लिंग ओंकारेश्वरची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बारा ज्योतिर्लिंगामध्ये चौथे ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर मंदिर आहे. हे मध्य प्रदेश राज्यातील इंदूर शहराच्या जवळ नर्मदा नदीच्या किनारी वसलेले आहे. ओंकारेश्वर मंदिराला ममलेश्वर म्हणूनही ओळखले जाते. हे ज्योतिर्लिंग ओंकारा आकाराच्या पर्वतावर स्थित आहे, म्हणूनच याला ओंकारेश्वर असे नाव पडले आहे. येथे शंकराची पूजा ओंकार ममलेश्वर या नावाने केली जाते. हे मंदिर नर्मदा नदीच्या काठावर मांधाता पर्वतावर आहे. या पर्वताला ओंकार पर्वताच्या नावाने ओळखले जाते, कारण ते ओमच्या आकाराचे आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाविषयी काही मनोरंजक गोष्टी. एक, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, जे मध्य प्रदेश राज्यात आहे. दोन, हे ज्योतिर्लिंग ओंकार पर्वतावर वसलेले आहे, जे ओमच्या आकाराचे आहे. तीन, येथील शिवलिंग स्वयंभू आहे, म्हणजे ते स्वतःच प्रकट झाले आहे. चार, मंदिराच्या परिसरात ममलेश्वर ज्योतिर्लिंग देखील आहे, जे ओंकारेश्वरासोबत पूजले जाते. ओंकारेश्वरला कसे जायचे? एक, हवाई मार्ग. इंदोर विमानतळ हे ओंकारेश्वर जवळचे सर्वात जवळचे विमानतळ आहे. दोन, रेल्वे मार्ग. ओंकारेश्वर जवळ ओंकारेश्वर रोड रेल्वे स्टेशन आहे. तीन, बस मार्ग. इंदूर, खंडवा आणि ओंकारेश्वर येथून ओंकारेश्वरासाठी नियमित बस सेवा उपलब्ध आहेत. ओंकारेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी चौथे ज्योतिर्लिंग आहे. ते मध्य प्रदेश राज्यातील खंडवा जिल्ह्यात आहे. हे मंदिर नर्मदा नदीच्या किनारी एका बेटावर आहे, ज्याचा आकार ओम सारखा आहे. ओंकारेश्वर मंदिराची माहिती. एक, स्थान. ओंकारेश्वर हे मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात आहे. ते इंदोर शहरापासून सुमारे सत्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे.
दोन, नदी. ओंकारेश्वर मंदिर नर्मदा नदीच्या काठी वसलेले आहे. तीन, आकार. ओंकारेश्वर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर ओम या पवित्र चिन्हासारखा दिसतो, त्यामुळे या मंदिराला ओंकारेश्वर असे नाव पडले असे सांगितले जाते. चार, मंदिरे. ओंकारेश्वरमध्ये दोन मुख्य मंदिरे आहेत. एक ओंकारेश्वर आणि दुसरं अमरेश्वर. इतिहास. ओंकारेश्वर मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. अकराव्या शतकात परमार राजांनी हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. त्यानंतर चौहान शासकांनी या मंदिराची देखभाल केली. तेराव्या शतकात महमूद गझनीच्या आक्रमणामुळे मंदिराचे मोठे नुकसान झाले असे म्हणले जाते. महत्त्व. ओंकारेश्वर हे हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. येथे अनेक हिंदू आणि जैन मंदिरे आहेत. हे ठिकाण एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. ओंकारेश्वरला कसे जायचे? एक, हवाई मार्ग. जवळचे विमानतळ इंदूर आहे. तेथे ओंकारेश्वरला रस्ते मार्गे जाता येते. दोन, रेल्वेने. ओंकारेश्वर रोड हे सर्वात जवळचे रेल्वे स्थानक आहे. तेथून ओंकारेश्वरला रस्ते मार्ग जाता येते. तीन, रस्ते मार्ग. ओंकारेश्वरला जाण्यासाठी मध्य प्रदेशामधील इतर शहरातून बस किंवा टॅक्सीची सोय आहे. ओंकारेश्वर एक हिंदू मंदिर आहे. हे मध्य प्रदेशच्या खांडवा जिल्ह्यात आहे. हे नर्मदा नदीमध्ये मदांता अथवा शिवपुरी नामक बेटावर वसलेले आहे. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे मोरटक्का गावापासून जवळपास बारा मैल वीस किलोमीटर अंतरावर आहे. हे द्वीप हिंदू पवित्र चिन्ह ओमच्या आकारामध्ये बनले आहे. येथे दोन मंदिरे आहेत. एक ओंकारेश्वर, दुसरं अमरेश्वर. ओंकारेश्वरचा डोंगर नर्मदा नदीकाठी असून त्याचा आकारच ओम सारखा आहे. नर्मदा भारतातील पवित्र समजली जाणारी नदी आहे. ओंकारेश्वर येथे एकूण अडुसष्ट तीर्थ आहेत. याशिवाय दोन ज्योतिस्वरूप लिंगासहित एकशे आठ प्रभावशाली शिवलिंगे आहेत. मध्य प्रदेशात प्रसिद्ध बारा ज्योतिर्लिंगापैकी दोन ज्योतिर्लिंगे आहेत. एक महाकाल नावाचे उज्जैन मध्ये व दुसरे अमलेश्वर नावाचे ओंकारेश्वर येथे आहे.